मीमासा फाउंडेशन, दैनिक समीक्षा, मंथन क्रिएटिव्ह ग्रुप, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकारिता पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस नांदेडमध्ये संपन्न झाला. या सोहळ्यासाठी आमदार हेमंत पाटील, आमदार बाबूराव कदम, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार आनंदराव बोंढारकर, नांदेडचे खासदार रवींद्र चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती राहिली. डॉक्टर शंकरराव चव्हाण विकास पत्रकारिता पुरस्कार सुरेंद्र गगन, हिंदुस्तान टाइम्स, मुंबई यांना देण्यात आले. स्वर्गीय सुधाकरराव डोईफोडे प्रेरणादायी पत्रकारिता पुरस्कार मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्र, मुंबई यांना देण्यात आले. स्वर्गीय राजेश्वर बियानी जीवन गौरव पुरस्कार विजय गंगाटे, ज्येष्ठ पत्रकार, पूर्णा. डॉक्टर शंकरराव चव्हाण मीमासा पत्रकारिता पुरस्कार ग्रामीण चंद्रकांत सूर्यतळे, दैनिक सकाळ, बरबडा. दैनिक समीक्षा सन्मान पत्रकारिता पुरस्कार लक्ष्मण उगिले, पंडित वाघमारे, पंडित पतंगे, शेख प्यारेमोहम्मद, खयूम खान पठाण, प्रशांत गवळे, योगेश राळे, नरेंद्र गडप्पा, जयपाल गायकवाड, पांडुरंग रहाटकर, योगेंद्रसिंह ठाकूर, तर विशेष पुरस्कार किशोर वागदरीकर, मारुती सवणकर, महेंद्र गायकवाड यांना देण्यात आला. यावेळी कुमारी मीमासा पाडमुख यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. स्वर्गीय सुरेश पटणे मुद्रक सेवा पुरस्कार संजय उखळे यांना देण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील पत्रकारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मीमांसा फाउंडेशन, दैनिक समीक्षा, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, मंथन क्रिएटिव्ह ग्रुपच्या वतीनं मागील सतरा वर्षापासून पत्रकारिता पुरस्कार सोहळा करण्यात येतो. यावर्षीही माननीय हेमंतभाऊ पाटील, माननीय आमदार बाबुरावजी कदम, मान माननीय आमदार बोंढारकर साहेब, माननीय आमदार कल्याणकर साहेब आणि नांदेडचे लोकप्रिय आमदार रवींद्रसिंग च रवींद्रजी चव्हाण खासदार या सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून आम्हाला या कार्यक्रमाला आशीर्वाद दिला. हा उपक्रम पत्रकारांच्या कार्याला प्रोत्साहन देणारा असावा असा आमचा उद्देश असल्यानं दरवर्षी हा आम्ही कार्यक्रम जिल्ह्यातील नाही, महाराष्ट्रातील नाही तर देशातील विविध विविध क्षेत्रातील पत्रकारांचा आम्ही सन्मान करत करत करत.